हे गोकुळ श्रीकृष्ण देवा, तरी आज गुरुवारचा दिवस आणि 16 ससळे चाट दौडून जातो मथुरा बाजारला. तरी पण हे गोकुळातलं दूध गोकुळमध्येच खपायला पाहिजे. हे कंसाच्या वाड्याला जाऊ द्यायचे नाही. का काय हे काम मी स्वतः करणार नाही. माझा मित्र सुदाम्या आहे, त्याला बोलवणार आणि ते काम मी त्याला सोपणार. कर मित्र सुदाम्या, कर मित्र सुदाम्या. केव्हापासून हाक मारतो? घरात काय करत होता?
अरे अरे, थांब रे, थांब रे. देवा.
लाज वाटते का तुला?
तुमने बाबाशीस का दीपाली धरी फटाकडा फोडता अशी एवढा. देवा.
केव्हापासून हाक मारतो? घरात काय करत होता?
मला आवाज दिला.
आणि कोणाला?
असा आवाज दिला. माझ्या मला आवाज दिला.
हा, हे मित्र सुदाम्या.
मला कसे करून म्हणला?
अरे, तुझ्या आई बाबा नाव ठेवलं सुदाम्या.
सुदामे? नको नको देवा.
का बरं?
नको, मी आता सुदामे नाही.
हा?
माझ्या आई बापाने नाव बदलून ठेवला.
अरे, कसं नाही रे?
माझा
अरे, गेल्या दिवशी तुझं नाव सुदाम्या आणि रात्रीने कसं बदललं तुमच्या आई बापाने?
रात्रीच बदलला.
असं? अरे काय?
आता म्हणजे माझा नाव नारेव. नारेव करून आवाज मारा.
म्हणजे?
तर मी इथे थांबी.
असं? बरं, बरं. ए, मित्र, जाऊ नको, जाऊ नका.
हा.
का रे मित्र नार्या?
देवा.
हा?
थोडा जोरानं आवाज मारा ना.
अरे, आवाज चालत नाही ना रे. बरं बरं. का रे मित्र नार्या?
काय रे धाकली बायकोच्या पोर्या?
पोऱ्या दिसतो का? ए, तुला पोऱ्या दिसतो का तुला? मूर्खा, मी देव आहे, मी तुझ्या पोऱ्या नाही, मी देव.
देवा, थोडीशी टिंगल केली. आणखी नाव माझ्या खरोखर माझा नाव दुसरा आहे.
काय? अरे काय, कसं काय तू? अरे, मिनिटाला कसं तुझं नाव बदलतो?
म्हणजे तुला माहितीच नाही?
नाही, नाही, नाही.
माझा नाव अय्यर.
हा?
अरे, तुम्ही पण म्हणा ना देवा.
असं?
माझा नाव अय्यर.
अय्यर.
वेणुगोपाल अय्यर.
वेणुगोपाल अय्यर, बरोबर.
इणास्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
इणास्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर.
एक परम पिल्ल जयसूर्या अट्टापट्टू तुनीबाई मानीबाई अय्यर.
काय बोलतोय?
तसे बी तुला नाही चालन, कसे काय तुला समज?
अरे मित्रा, माझी थट्टा मस्करी करू नका.
देवा, माफ करा, क्षमा करा. मी तुझी मस्करी करीन शिवाय कोण करीन?
बरोबर आहे.
देवा.
या जगामध्ये, या युगामध्ये
डाउनलोड करना पडते.
मस्करी कोणाची?
लय डाउनलोड.
देवा.
कृष्ण और सुदामा.
नक्की नक्की देवा.
हा, हा, बोल.
तर आवाज देण्याचं कारण काय?
अरे मित्र, आज दिवस कोणता आहे?
आज म्हणजे गुरुवारचा दिवस.
गुरुवारचा दिवस.
हो.
16 सहस्र 60 गवळण जातो कुठे?
मुतायचे
ए, ए, माथुरे बाजारला म्हण.
हे देवा, माथुरे बाजार.
हा, माथुरे बाजारला जाते. तर मित्र सुदाम्या, गोकुळमधून गोकुळमधून थांबायला पाहिजे.
हो.
हे कंसाच्या वाड्यावर कधी जाऊ द्यायचे नाही.
नाही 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 नाही, नक्की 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 देवा.
तर हे काम मी तुला सोडतो आणि हे काम तुम्ही करा.
म्हणजे कशा काम?
अरे, वृंदावनामध्ये जा आणि गवळणी अडवा आणि काहीतरी थट्टा मस्करी करून आणि धरून बांधून माझ्या समोर आणायचं.
अच्छा अच्छा.
हा, हे गंगाराम.
देवा.
लवकर जा.
घाबरू नको, मी वृंदावनात जाते आणि 16 108 गवळणीचा मेळा धरून बांधून आपल्याकडे आणते मी.
असं?
हा.
तुझा डोका गेला. जा, लवकर जा.
हा देवा.
लवकर जा.
देवा, मी जाते आता.
हा, जा, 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 जा.
आणि देवा, गवळणीचा मेळा किती आहे?
16,108 गवळणी.
त्या गवळणी वृंदावनात जाते?
हा, हा, हा.
ते धरून बांधून आपला
माझ्या समोर आणायचं, माझ्या समोर.
अच्छा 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 अच्छा, ठीक. माझे माझे कामाला लागू दे, मी जाते आता. हा.
अगं बाई, गपचूप चालून आपल्या मालाला गिऱ्हाईक लागणार नाही.
लागणार नाही.
आपल्या मालाला चला पुकार, चला.
अगे, अहो, पुकार तरी म्हण ना.
चला, पुकार, पुकार, चला.
या ताई.
आता काय झालं?
अगं ए मावशी आत्या, एकला कोणीतरी आवाज दिला ना.
कसं?
अगे गवळणी हो, थांबा, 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 असा आवाज आला मावशी आत्या.
अगं बाई.
काय गे?
तुमच्या तरुणपणाचं रक्त तुमच्या अंगात सळसळ करतंय, म्हणून तुमच्या कानावर, अनावर नाही, कानावर कसली बी आरोळी येते.
अगं नाही ना मावशी आत्या, लय भीती वाटते ना मला.
कशी बरं आली?
अगे गवळणी हो, थांबा, थांबा, असा आवाज आला.
अगं बाई, मग त्या समोर नाही का बाळग्या आहे?
म्हणजे ते गाय चरत ते?
हा, गवळण नाही का?
हा.
गवळी गवळी गाय आहे का नाही?
हा.
त्या गायचं नाव गवळण असेल.
म्हणजे गायचं नाव सांगत होतं ते. म्हणजे त्याच्याकडे लक्षात येत नाही. मग चला.
मावशी, उई, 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 उई.
हाय, हाय, उई, उई, उई. हाय, काय?
काय भीती वाटली ना मला. आमनी डांगमा गुजरात भाषा, उई, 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 उई.
आमनी इकडं ओशा कायला सांगता तुला माहित आहे?
कसं एवढी हसत?
काय आमनी इकडं कशा कायला सांगता वया?
अच्छा, काल
जेव्हा लोक पारध्यात ससा निघणार ना, तेव्हा सांगता, उई, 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 उई.
खरंच?
खरंच?
मायनीच.
मला वाटलं ससा निघणार का काय?
नाही, अजून परत आवाज आलाय ना.
कशा?
अगं पोरीनो, थांबा, थांबा, थांबा.
अशा?
मग?
हो बाई.
ए, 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 ये बघ, ये बघ.
काय गे मावशी आत्या?
तुला कशी आवड आहे?
अगे गवळणी हो, थांबा, थांबा, असा आवाज आला मावशी आत्या.
बाई, काय तर अद्भुत आवाज.
हा.
गवळणी. आणि आता काय?
पोरी.
आपण गवळणी नाही.
नाही.
आपण पोरी बी नाही.
पोरी बी नाही.
अख्खा बदलून टाकू. आता आपल्या नवऱ्याच्या बायका आपण.
हा, बस, बस.
स्वतः नवऱ्याच्या बायका.
बस. आणि काय?
काय?
स्वतः नवऱ्याच्या बायका. आपण आपल्या नवऱ्याच्या बायका. आपण गवळणी नाही. पोरी पण नाही. आपण आपल्या नवऱ्याच्या बायका. चालायचं ना?
आपले,
आपले, आपले.
आणि पोरी करून तरी गवळणी थांबत नाही. आता म्हणा आम्ही नवऱ्याच्या बायका. आता मी आवाज. अगे, ए बायका हो.
माहित आहे का तुला? आता कशी कुत्रीचं गांड खसळस? तुला अशी पाहिजे होती. तुझा डोळा बसलेला होता का? उठ. उठ तू. तुला
नवे, नवे, येवा, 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 काय सांग कुत्रीचं भुकस. अंग येवा, नाही वा, ए, ए, आयक. आयक नाही. निघतो नी. आयक वा. नाही, तू सांग, आपण बुवा गवळणी नाही, आपण बुवा पोरीही नाही, आपण आपले नवऱ्याचे बायका. आणि तुना नवराच तर घर आणि ते पारख्या गडीने छातीवर चढी बसी काय करस व?
गडी तो गडी.
गडी?
मै बाई ती बाई.
बाई ते बाई.
हा. बाई बसला उडी तर मै काय करू?
मी तुझ्या कमरावर बसलेलो होता, तुम्ही माझ्या कमरेवर बसलेली होती. तुझा डोळा बसले, तुला लाज वाटते का? चुप! ए, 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 चावटपणा बोलू नको, वाकडा बोलू नको. काय पाहते, काय पाहते?
वै शेंडा कठा जात काय माहिती? टाटा मोठा कुठा मेला माकड, देख नको, वळख नको, साला नाही ना, मेवना नाही, नाथा नाही ना, बारा नाही, दिदास काढा झुपी ना रे तुझे.
वेडी आहेस तू.
मी वेडी, मी वेडी, मी वेडी.
मला नीट वळखा मी कोण आहे.
विचार, विचार.
मी ओळखू. सगळ्या जगातली माणसं मी ओळखते.
ओळख लागली, बरोबर ओळख.
आ गया, आ गया, अपने गांव में आ गया पैंट का चैन वाला.
नाही काय, मग तुला पॅन्ट चेन फिट करवा वाला तुला दिसते का?
अहो, ती सप्तशृंगी आई.
माझी आई, ती आई.
हा?
आई. तुला तुझं नाव सांगितलं पाहिजे मग.
चावटपणा करू नको, मला नीट ओळखा मी कोण आहे. मला तरी म्हणतात हाच गोकुळचा श्रीकृष्ण देवाचा परमात्माचा प्रेम सुदाम देव.
तू?
हा.
म्हणजे?
तिला ॲप डाउनलोड करणं पडेल.
मुदाम आला.
बरोबर, बरोबर,
काम नको, धंदा नको ना, मुदामच कायला येवा?
मुदाम नाही.
कर दाखवतो.
मला फसायचं.
कर अजून चांगलं.
काय विचारता?
आई, आई, खटकी लेवलला कर कोपरा.
तू काय पडलं वर?
कृष्णा देवाचा प्रेम सुदाम देव, मी पण सुद्धा देव आहे.
म्हणजे तो गोकुळीमध्ये राज्य करतो.
हा.
श्रीकृष्ण भगवंत.
शाबास.
त्याचा प्रेम, तो प्रेम, प्रेम सुदाम देव.
प्रेम सुदाम. हा.
इथं कशाला आला?
तुम्हा अडवण्यासाठी.
म्हणजे आम्हाला अडवण्यासाठी देवा.
हा.
तुम्हाला देवाने पाठवला?
नक्की.
बरं, तुम्ही किती लोक आले?
मी एकटा आहे.
एकटा आले?
हो.
अरे, अरे, अरे.
आता ने आता पोरीनोला सांगा, आणि तुमचा दही दुधाचा माठ डोक्यावर ठेवून माझ्या देवाकडे परत चला.
इकडे दाखव.
एकटा जीव सदाशिव, चले जाओ मालेगाव. हटाओ. मेळा 16 सहस्र 108 बायकांचा. आता पोरींनो, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
गवळणीचा, गवळणीचा.
मेळा कुणाचा? मेळा कुणाचा?
गवळणीचा, गवळणीचा.
एकटा जीव सदाशिव, चले जाओ मालेगाव. हटाओ इधर से.
सांगा ना, चला ना.
नाही, नाही.
हा काय? सुदाम, इकडे. म्हणजे देवाचे सुदाम.
हो.
ते तुम्ही.
ते मी.
ऐकून घे.
हा.
या 16 सहस्र 108 गवळणीचा मेळा काय तुम्हाला आवरता येणार नाही आणि आम्ही काय तुमच्या सोबत येणार नाही. तुमच्या देवाला स्वतः यावं लागल. हो.
अच्छा.
हा. जा.
म्हणजे तुम्ही येणार नाही?
नाही.
इथून पुढे जाऊ नका.
हो, जा.
मी देवाला घेऊन येते आता.
नक्की घेऊन ये. आणि खरोखर तुमचा देव परमात्मा आहे तर माझा एक निरोप आहे.
हा, तर सांगा ना मग, काय तुमचा निरोप आहे?
आणि जर तुमचा देव खरोखर श्रीकृष्ण परमात्मा असेल, तर हे माझे प्रश्नाचं उत्तर ते तुमच्या देवाकडे असेल.
हा, अरे, खरोखर देव आहे तो.
आहे ना?
हा.
मग ऐकून घे माझा प्रश्न. हे पण लड्डू.
मी पण.
हा, तुम्ही पण म्हणा.
हे पण लड्डू.
हे पण लड्डू.
मागं, मागं.
येत नको ना, काही नको ना. जाडी जुडी बायको न काय लुचू लुचू बोलस हो बाई.
बोल बघ, तूच बोल बघ.
मग जाडा जुडा न भरना गाडा तुझा. भाऊ, आई तू शेशी ना, आई शेशी मोकळी कर अशी, अशी.
हा.
ताई!
मी पण. ताई!
बास, मी पण.
ताई!
ताई! जोर से!
जोर से!
मर्दासारखा!
मी का तुला बाई दिसते का?
मर्दासारखा!
मर्दा हवं मी, मर्दासारखा.
भाऊ, आपी लड्डू.
हा. आपी लड्डू.
जा बी लड्डू.
जा बी लड्डू.
हाया ओ देवा. हाया या.
काय व्हायला?
तू कांदा सरकी घ्या. तुम्ही काहीतरी माणूस हो. तुम्हाला अक्कल नको, कठे बी हात लाई देत असता, मागून लोक दाखतेस की ना आमने तोंडला येतात.
चालेल, चालेल, त्याला तशाच राहू दे.
घे नॉर्मल टाईट.
Normal tight.
भाऊ.
हा.
आपी लड्डू.
कोणता? अंगा नको देखाडस हो. ते अंगा देखाड.
आपी लड्डू.
आपी लड्डू.
जा बी लड्डू.
जा बी लड्डू.
देवने खाल्ला तुम्ही गड्डू मड्डू. चुप! ह्याच माझ्या खांद्याच्या टरफला मान, पण तुला मान नाही. कवडी मोल हलक्या लेवलचा. लोलक्या, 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 लोलक्या. डुम, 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 डुम. लोलक्या, लोलक्या.
कुणी आहे लोलके मारू तिथं? मला लोलके म्हण. थांबा, मी जाते आता देवाकडं.
ही तुमची भानगड चालणार आहे. जा आता ते आता तुमच्या देवाला घेऊन ये.
हो, जातो.
इथून आम्ही जाणार नाही, या कळंबाच्या छायेखाली बसते. पटकन.
थांबा इथे, मी स्वतः देवाला. काय मस्करी करते माझा? इथून पुढे जाऊ नका, स्वतः देवाला घेऊन येतो.
आणि माय, उद्या तुला देश गाव मग काढा ना.
माने गाव म्हणू का माने?
वा रे वा, स्वतः देवाला घेऊन येते हो, माझे माझे कामाला लागते मला.
सुदामाला पाठवलं, अजून त्याचा पत्ता लागत नाही. काय करतो आणि काही नाही. मला पाहिजे मला, हो, सुदामा कुठे आहे?
अरे मित्रा, का हसतो रे?
देवा रे देवा, देवा, माझा देवा.
ए मित्रा, गवळणी कुठे आहे? लवकर दाखवा मला गवळणी. गवळणी, गवळणी.
गवळणी कुठे आहे?
आणले गवळणी.
गवळणी अंगठा माठं सोडवतात.
अरे गवळणी कुठे?
तुझा बाप तर खिशात गवळणी राहते का? देवा!
काय आणि का रडतो?
लय थट्टा मस्करी केली त्या गवळणीने देवा.
असं?
तुम्ही इकडून मला रागानं पाठवलं.
रागानं गेलो?
तेव्हा रागानं गेलो ना, वृंदावनात गेलो मी.
हा, हा.
आणि गवळणी अडवले देवा.
बरोबर.
आणि ती हात एक माथा तिने लय माझी मस्करी केली.
अरे, मारलं का तुला?
कमऱ्यावर चढून बसली.
का?
माझी इज्जत घेतली देवा.
म्हणजे तुझी इज्जत घेतली?
आणि आजू डुम डुम, आजू लोलके, डुम डुम लोलके अशी म्हण मला.
अरे मित्रा, अरे कसं काय बोलला ते मला लवकर सांगा, काय
देवा, वाईट, वाईट बोललो, शिव्या दिले देवा.
वाईट बोललं का तुला? असं?
आणि खरोखर तुमचा परमात्मा असेल, देव असेल, तर त्याला एक निरोप आहे म्हणे.
निरोप म्हणजे काय?
हो, आता तुम्हाला निरोप आहे देवा.
असं?
हा.
अरे काय निरोप सांगितलं?
त्याचा उत्तर पाहिजे म्हणे, खरोखर देव असेल तर उत्तर द्यायला पाहिजे म्हणे.
म्हणजे त्याने आपल्यावर प्रश्न टाकला आणि त्याचा उत्तर तिला लागतो.
हा, चेचीस मोकळी कर.
काय? काय?
मी तुला त्यांनी सांगितलं ते तुला सांगतो.
बरं, बरं, बरं.
हा.
चेचीस मोकळी केली.
टाईट.
हा, टाईट.
जोर से.
जोर से.
बायको सारखा.
ए, ए, मी मर्द आहे.
मी मर्दासारखा सांगितलं रे देवा.
मर्दासारखा.
मर्दासारखा.
हा, हा.
हॅपी लड्डू. या, मी म्हणेन तसाच आपण.
असं, असं, बरं, बरं, बरं. हा, हा.
हॅपी लड्डू.
हॅपी लड्डू.
हॅपी लड्डू.
ए, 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 काय मारायचं आहे का?
देवा, तठ बी मै कांदाने दिदेलच रे.
अरे मित्र.
देवा, normal tight.
Normal tight.
Happy laddu.
Happy laddu.
जापी लड्डू.
जापी लड्डू.
देवाचे खालचे तुम्ही म्हणे गुड्डू मुड्डू.
अरे, हे काय तुला वाईट आठवलं का? अरे, त्याने फार चांगला बोलला तुला.
देवा, अख्खा चांगला, पण मला गुड्डू मुड्डू नको.
अरे नाही, नाही, नाही. अरे, चांगला बोलला, फार चांगला बोलला.
कसं काय फार चांगला बोलला?
अरे मित्र, त्याने प्रश्न सांगला, पण तुला प्रश्नाचा जवाब देता आला नाही.
हा? याचा उत्तर काय होते देवा?
अरे, याचा उत्तर मित्र सुदाम्या, सकाळी उठून आंघोळ स्नान करून हातात झरी धरून कुठे जातो?
देवळीच्या पूजाला.
अरे, देवळीच्या पूजाला, बरोबर.
हो.
अरे, चालता चालता पुढे काय लागतो?
पायऱ्या.
आणि पायऱ्याच्या वरती काय दिसतो?
मारवती.
आणि मारवतीच्या वरती काय राहतो?
गजघाट.
आणि गजघाट मध्ये काय राहतो?
लोलक्या.
अरे मित्र, ते पण तुला समजलं नाही.
अजिबात.
कोणी बी माणूस दर्शनाला येतो, देवाच्या दर्शनाला, हात पुढे टाकतो पहिले?
लोलक्याला.
हा? तर पहिले लोलक्याला मान दिलं, नंतर मालकाला. म्हणजे लोलक्या तू आणि मालका मी. पहिले तुला मान दिलं, नंतर मला मान दिलं.
गवळणी असं सांगितलं?
हा.
ई, मा सांगा, वाईट सांगितलं.
नाही, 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 नाही.
तवच ते जेव्हा तेव्हा लोलक्या, लोलक्या अशी करत.
असं.
तेव्हा गवळणी तिथे थांबलेला आहे. जा म्हणे, स्वतः देवाला घेऊन ये, आम्ही तुला काही परत येणार नाही.
असं का? चल म्हणजे लवकर.
चल, चल.